ही गवळण काय विकते, तिला कशाचा छंद आहे, ती कशी येते, हे दासोपंतांनी अत्यंत सुंदर असं वर्णन केलेलं आहे. आणि गोरस घटमो भरी मलाई, हरिनाम चाखोगे बाई, अशी तिची विनंती आहे. म्हणजे ती व्यवहार तर विसरत नाही, तिला विकायचं तर आहे, पण काय विकायचंय ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि ती हरिनाम विकते.
गोरिया गधबे चनको आई, झुम झुम
दही घ्या दही,
पैंजण, रुम झुम रुम
दही घ्या दही.
मृगनयना चल राई, गोरिया गधबे
अ मामा घ्यायचं दही, लय स्वस्त लावलं, दे भाव.
गोरस घटमो भरी मलाई, हरिनाम चाखोगे बाई, गोरिया गधबे चनको आई. दिगंबर से मिल जाऊं हरि के, कर ले वो पूर्ण कमाई, गोरिया गधबे चनको आई. दिगंबर से मिल जाऊं हरि से, कर ले वो पूर्ण कमाई, गोरिया गधबे चनको आई. अगं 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 अगं, आणि तू इकडं कोणीकडं आली?
आता मुंबईत आले, गवळण हाय, दही दूध विकते.
अगं ते दिसतच आहे माय मला, पण म्या म्हणते मुंबईत तुझ्या दुधाला विचारते कोण?
का?
मुंबईतल्या लोकांना पिशवीतलं, बाटलीतलं, पावडरचं दूध खायची सवय, आणि या गावरान दुधाची चव नाही पचायची त्यांना.
अगं येडीस का खोळीस, दूध विकायचा बहाणा हाय माय. कुठं आले मी? हे काय हाय?
कुठं? काय हाय?
ही स्टुडिओ हाय.
बर.
कशाचा?
कशाचा?
सह्याद्री वाहिनीचा.
बर.
आणि मग बिंद्रावनातून जी बसली रेल्वे झुईतच दादरला उतरली की हितच. कशासाठी विचार?
कशासाठी?
अगं दासोपंताचा प्रचार करायला आली.
अगं पण हे दासोपंत कोण? आणि प्रचार करायला आता निवडणुका कुठे आहेत? पक्ष कोणचा आहे त्यांचा? चिन्ह कोणचं आहे?
अगं किती विचारशील येडे, आता निवडणुकीचा प्रचार नव्ह ह्यो.
हा मग?
अगं दासोपंताचा प्रचार म्हणजे नाथाच्या काळात दासोपंत हे संत होऊन गेले आणि त्याची माहिती द्यायला आली बाई.
बर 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 बर
दासोपंत कोण होते? दासोपंत एक मोठा साहित्यकार होता.
बर.
गीतार्णव पदार्णव ग्रंथराज गीतार्थबोध चंद्रिका मला दम लागल आणि वेळ पुरणार नाही इतकं लिहिलं त्यानं. ललितासारखा चांगला नाट्य प्रकार दासोपंतांनी लिहिला. दासोपंतांनी पासोडी लिहिली, चाळीस फूट लांब आणि चार फूट रुंद अशा कापडावर पंचीकरणाचं तत्व लिहिलं आणि तेही चित्रकलेतून. असा माणूस जगभरात नाही बाई.
जगभरात असा माणूस नाही म्हणती, मग कुणालाच कसं ठाव नाही या माणसाबद्दल?
खरं आहे बाई, तुझं म्हणणं खरं आहे. लई वाईट वाटतं बघ, ज्याच्या पोटी जन्म घेतला आणि जेवढा एवढा मोठा त्याचा एवढा चांगला संत होऊन गेला, पण लोकांना माहित नाही. लई वाईट वाटतं. चारशे वर्ष झाली दासोपंताचा उद्धार झाला नाही लोकांनो. दासोपंत कोण होते तुम्हाला माहित नाही, याचं लई वाईट वाटतं. तुला सांगते, दासोपंताला शाप होता म्हणे, आणि आम्हाला ते आता वाटायला लागलं खरं की चारशे वर्षांनी दासोपंत लोकांपर्यंत पोचणार.
अगो बाई,
दासोपंताचं साहित्य, दासोपंताचं वाङ्मय, दासोपंताची कला लोकांच्या पर्यंत जाणार. आणि बघ आज आपण कुठं आहेत?
कुठं आहेत?
धिनाधिनधाच्या शेटवर आहेत.
होय, हे तर खरंच आहे. पण तुला सांगते मी, हे मात्र खरं होणार, कारण सह्याद्री वाहिनीचा प्रेक्षक वर्ग सगळ्या जगभरात आहे आणि सगळ्यांपर्यंत दासोपंत पोचणार म्हणजे पोचणारच.
खरं ग बाई, सगळ्या लोकांनी पुस्तकं लिहू लिहू लोकांना कविता सांगितल्या, अजून काय झालं, पण हे जे माध्यम आहे doordarshan चं, हे माध्यम मात्र लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्याला दासोपंत पोहोचवण्यासाठी आपल्याला धिनाधिनधाची जी मदत झाली, खरंच त्यांचे आभार आहेत. आम्हाला दासोपंत सांगण्याची संधी दिली.
हे किती पिढ्या चालू आहे.
दासोपंतांच्या परंपरेत चारशे वर्षांपासून ही पदगायनाची परंपरा आहे. दत्त संप्रदायाची वैशिष्ट्यपूर्ण उपासना पद्धती आहे, ज्याच्यामध्ये वेदरुच्या मंत्रांना जितकं महत्त्व आहे, अभिषेकाच्या मंत्रांना जेवढं महत्त्व आहे, तेवढंच नव्हे किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक महत्त्व हे पदगायनाला आहे. नित्यपूजेमध्ये, प्रासंगिक पूजेमध्ये, उत्सवांच्या मध्ये दासोपंतांनी कल्पिलेले जे सोळा अवतार आहेत, दासोपंतांनी दत्ताचे सोळा अवतार कल्पिले, जे आजवरही कोणी तसं दत्त संप्रदायात आपल्याला बघायला मिळत नाहीत. आणि या सोळा अवताराच्या कुलाचाराच्या सोळा जयंत्या असतात आणि मार्गशीर्षमध्ये उत्सव असतो. या सगळ्या जयंत्यांना एक वेगळ्या प्रकारची झालर आहे, ती कलेची आहे. आणि कलाविष्कार ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट दासोपंतांनी इथे अभिव्यक्त केलेली आपल्याला दिसते.
गणपतीच्या ऐवजी दत्ताची पूजा करतात असं म्हणालात, ते बरोबर आहे का?
हो, त्यांच्या ग्रंथांच्या मधून दत्तस्तवनाच्या अगोदरही गणपती पूजा येते. ते गणपतीला नमन करतात, सरस्वतीलाही नमन करतात.
अच्छा.
देवघरामध्ये आपल्याला गेल्याबरोबर तुम्ही बघायला आलात तर लक्षात येईल गणपतीची मूर्तीवर आहे. पण एको देव केशव किंवा देवांचा वाद, मतप्रवाह, अनेक पंथोपपंथांच्या ज्या मतप्रवाहांचे वेगवेगळे विभिन्न मतप्रवाहांचं जे भांडण होतं, शिववैष्णवांचा वाद असेल, महानुभाव पंथाचा वाद असेल, दत्त संप्रदायातल्या अनेक प्रकारांचा वाद असेल, नाथपंथाचा वाद असेल, कर्नाटकातला काही इतर पंथीयांचा वाद असेल, आणि हा वाद बघून मला असं स्वतःला वाटतं की दासोपंतांनी हे वाद मिटावेत म्हणून केवळ एको देवो केशवो, शिवगणी पूजिला विष्णू, अशा प्रकारची जी त्यांची भावना होती, ही भावना फक्त एको देवो केशवो, आणि म्हणून एकमुखी दत्ताप्रती त्यांनी गणपती, सरस्वती, सगळ्या देवी या सगळ्यांचं स्मरण आणि प्रतिबिंब हे एकमुखी दत्तामध्ये बघितलं.
एकच देव. हे सगळ्यांना समजण्यासारखं आहे म्हणून मला फार आवडलं.